हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
पितरांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. सुजी महाराज, हे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी तुमच्या स्वप्नात नसतील अशा काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडणार आहेत. आणि हाच आशीर्वाद तुमच्या वडिलांचा असेल, तुमच्या मातोश्रींचा असेल आणि या सर्व महाराज मंडळीचं तुमच्याबद्दल प्रेम आहे. मी जर घरी कार्यक्रम ठेवला तर 2-3 जण येते, इथं किती आले म्हणजे विशेष आहे ना बाबा. माझ्याकडे कोणी आहे ना बिन जाय ना, आले तर सगळे दुखणे भानेवाले, बेवडे फावडे आणि नाही दाबे थोडे असे लोक येतात माझ्याकडे. तुमच्याकडे ब्रिलियंट माणसं आहेत बाबा. आणि म्हणून <laughs> हे झालेलं आणि खुशाल जेवण करून जा. म्हणजे काही काय म्हणतो, मला खेट्या चालू आहे, माझ्या पाण्यात अंगार टाकून पितो, मला वलांडा झालेला आहे, मी वैरी साधा खात नाही, असे लई गडी आहेत. मी खाल्ल्यावर मला ढेंडळ लागती, असे लई येणे काही होत नाही बाबा. आम्ही महिन्यातून आपण बाबा महिन्यातून आपण किती टायमाला खात असो.
जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे मग नूतन वेढीजे, तैसे देहांतरी स्वीकारीचे चैतन्यनाथे. परमपूज्य आदरणीय कैलासवासी श्रीयुत कैलासराव आनंदराव राऊत तथा भाऊ आमच्यातनं एक वर्षापूर्वी निघून गेले आणि त्यांच्या जीवात्म्याला चिरशांतीची प्राप्ती प्रदान व्हावी याकरता ज्यांनी आपल्या मुखारविंदातून असं सुश्राव्य कीर्तन केलं असे नावाप्रमाणेच पूज्य श्री ठाकूरजी महाराज साखरे आदी करून संपूर्ण संतांची मांदियाळी. विशेष म्हणजे बाप्पा महाराज बाप कधी मरत नसतो, बाप पोराच्या रूपानं जन्म घेत असतो आणि ज्याचा DNA standard आहे त्याच्या घरामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणारे पोरं जन्माला येत असतात. बाबांनी सुंदर अभंग घेतला की कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक आपुलिया हिता. जो बाप आपल्या हिताला, आवाज वाढू नका महाराज मावा, जो बाप आपल्या हिताला जागा आहे त्या बापाला आहार कळाला, ज्या बापाला आहार कळाला त्या बापाचं रक्त शुद्ध झालं, ज्या बापाचं रक्त शुद्ध झालं त्या बापाचे शुक्राणू ब्रिलियंट झाले, ज्या बापाचे शुक्राणू शुद्ध आहेत आणि मग म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमट. म्हणून बापाचं कर्तव्य किंवा तुमच्या धमन्यांमध्ये भिडणारं जे रक्त आहे ते बापाचं आहे आणि म्हणून बाप कधी मरत नसतो. देहाची या गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळिया ना म्हणू नये धनंजयाची या परी. देहाच्या गावात दोन सोहळे, एक जन्म आणि एक मृत्यू. मरण फक्त देहाला आहे, जीवाला नाही. आणि म्हणून आताही बाप्पा महाराजांचे वडील आता येत आहेत. महाराजांनी मगाशी सांगितलं की त्यांना किती आनंद होत असेल.
हा आनंद बघण्याकरता ते आज या ठिकाणी आहेत. बाप्पा महाराजांनी किती माणसं, किती महाराज जोडले, याला फार मोठं महत्व आहे. महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव आहे, कारण की हे तुमच्या बापाचं रक्त तुमच्यामध्ये आहे. 7-7 पिढ्याचं पुण्य लागतं बाबा, त्यावेळेस ब्रिलियंट संतांनी जन्म घेतली बाबा. यांच्या वडिलांनी यांची हेअरस्टाईल नाही बदलली, यांची हेअरस्टाईल बदलली. आणि ज्या घरामध्ये हेअरस्टाईल बदलल्या जाते त्या घरातलं लेकरू लात मारून तिथं पाणी काढत असतं. कारण की एक सांगतो बाप्पा महाराज तुम्हाला, तुमचे इथून पुढचे दिवस मला थोडस कळतं, माझं ज्योतिषशास्त्र जरा बाबा मागे बाबा लोकांच्या लाईनी लागतात माझ्याकडे, तेवढं बघितलं नाही. हो, आताही शेवगावमध्ये 10-12 जण आहेत आणि मग घरी जवळजवळ 20-25 जण बसलेले आहेत. ज्योतिषशास्त्र आहे माझ्याकडे, आणि म्हणून पित्राचा आशीर्वाद म्हणजे वडिलाचा आशीर्वाद आणि वडिलाचा फ्रिक्वेन्स आता जे मंडपमध्ये आहेत ना आता, कारण की परमार्थ म्हणजे
भोळा त्याचा भाव, भोळा त्याचा देव.
हे येड्याचं, मूर्खाचं, नालायकाचं, बावळटाचं नाहीये. इथल्या ज्या फ्रिक्वेन्स आहेत, इथल्या ज्या लहरी आहेत, या लहरी आम्हाला सांगतात. जे साधना करत असतील ना साधक, ज्याचं वलचणीचं पाणी आड्याला गेलं ना, आणि जो म्हणतो ना अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे, त्या साधकाला कळतील इथल्या फ्रिक्वेन्स काय आहे. बाप्पा महाराजांचे वडील आता इथं कोणत्या स्थितीला असतील नाना, हे ते कळत असतं बरं का. पण हे कळण्याकरता ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आखे आणावे, मग संता त्या भजावे सर्वस्वेसी.
नाही तर मग तुका म्हणे तसं जसं असेल तसं.
जसं असेल तसं नाही ना माय बापा, जसं असेल तसं नाहीये. जिथं विज्ञान थांबल्या जातं तिथून पुढे परमार्थ चालू होत असतो. जिथं विज्ञानाने हात टेकले तिथून पुढे अध्यात्म चालू होतं. आणि हे अध्यात्म आता सांगतंय, माझ्या 3.5 कोटी छिद्रामध्ये पदार्पित होणारा फ्रिक्वेन्स मला सांगताय की अजून 1 ते 1.5 वर्षांनी बरं का बाबा, तुमच्या स्वप्नात नसतील गोष्टी, अशा गोष्टी घडून जातील. एवढी ताकद तुमच्या वडिलांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. कारण की मला माहित नाही कशातले शपथ अभंग काय कोणास ठाऊक, पण तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती कल्याण इच्छिती तया कुळा. हा मला अभंग सापडला नाही, पण शपथ असावा. पण निश्चितच आहे माय बापांनो, पितरांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. सुजी महाराज, हे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी तुमच्या स्वप्नात नसतील अशा काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडणार आहेत. आणि हाच आशीर्वाद तुमच्या वडिलांचा असेल, तुमच्या मातोश्रींचा असेल, आणि या सर्व महाराज मंडळीचं तुमच्याबद्दल प्रेम आहे. मी जर घरी कार्यक्रम ठेवला तर 2-3 जण येते, इथं किती आले म्हणजे विशेष आहे ना बाबा. माझ्याकडे कोणी आहे ना बिन जाय ना, आले तर सगळे दुखणे भानेवाले, बेवडे फावडे
आणि माय चाबी फोडे.
असे लोक येतात माझ्याकडे. तुमच्याकडे ब्रिलियंट माणसं आहेत बाबा. आणि म्हणून <laughs> हे झालेलं आणि खुशाल जेवण करून जा.
म्हणजे काही काय म्हणतो, मग खेट्या चालू आहे, माझ्या पाण्यात अंगार टाकून पितो, मला वलांडा झालेला आहे, मी वरी सारा खात नाही.
असे लई गडी आहेत.
मी खाल्ल्यावर मला ढेंडळ लागती.
असे लई येणे काही होत नाही बाबा. आम्ही महिन्यातून आपण बाबा महिन्यातून आपण किती टायमाला खात असू? 7-8 वेळा द्यायचे. बरं, आमच्यात काही बदल दिसतो ना? आम्ही वरीच राहतो दहावीत धुवून आणतो. बरं, चक्रात येत का आम्ही? बरं, बावळट दिसतो का? का फिरल्यावर दिसतो? अजिबात नाही. बरं, आम्ही तसं वाटत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा बाबा हे खायचं बंद करा, तुमच्या डोक्यात परिणाम झालेला आहे. नाही, स्वच्छ असतं, खूप छान असतं. कारण की एक लक्षात ठेवा, हे खाल्ल्यानंतर बाकीचे काही बुद्धीमध्ये बदल फिदल होत नाही. खायचं कोणाचं? ज्याने आयुष्यभर लोकांचं वाटोळ केलं त्याचं मढ्याचं पाणी सुद्धा बनवू नका, तुम्हाला मुळे धुण्याची दाट शक्यता. ज्याने लोकांच्या कड्या लावलं ना आयुष्यभर त्याच्या मढ्याचं पाणी सुद्धा बनवू नका, तुमच्या टाचा दुखत्या. आणि ज्याने चांगलं केलं, चांगल्या मुलाला जन्म दिला, अशा माणसाचा रेटून खा महाराज, काही होत नाही. स्वतः मी पण आता तेलकट जर नसलं तर मंडपात बसून खाणार आहे. हा हो, मंडपात बसून खाणार आहे. झालेली दोन शब्दाची श्रद्धांजली मी या ठिकाणी पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी, जय सियाराम. बाबाजी.
धन्यवाद तांबे महाराज. अतिशय 5च मिनिटामध्ये सर्व माणसं तांबे महाराजांनी मोकळे केले. तर कीर्तन कसं करीत असतील याचा विचार तरी करा. अतिशय गोड कीर्तन तांबे महाराज करतात. यानंतर श्रद्धांजली म्हणून उभ्या महाराष्ट्रातील एक लोकप्रिय कीर्तनकार, आदर्श कीर्तनकार, ज्यांनी आपल्या भागामध्ये सद्गुरू जोग महाराजांचं मंदिर बांधून क्रांती केली, आदरणीय आमचे काका या ठिकाणी बोलतील. 2 मिनिटं काका.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.